आता शेवटी हे निर्णय जे आहेत हे पक्षाकडनं केले जाणार म्हणजे भाजपचे आणि आम्हाला आमच्याकडं भाजपला जे वर्ण आमचे अध्यक्ष आता रवींद्र चव्हाण साहेब आहेत ते किंवा केंद्रातले आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत ते जो निर्णय राज्याबद्दल बा घेतील त्याप्रमाणे आम्ही

असू शकतं म्हणजे आता त्यांच्या महामंडळाचं काय हे पण असू शकत किंवा सवलती जरा तोटा वाढला असेल राज्य सरकार आहे त्याच्यासाठी आणि राज्य सरकार नक्की त्या ठिकाणी त्याला पर्यायी मार्ग असणार खूप अवघड वळत आहे मध्ये देखील आहे त्याला काय हे करायचं आतापर्यंत आपण थोडंफार बघ आपण स्टडी करायला काय मला पण माहित मी नक्की करू पण काय जे गरजेचं असेल मेन म्हणजे वाहतूक सुरू ठेवण्यासाठी तो उपाय आपण तिथं करू नको महामार्गावर किती पूल पूर्ण झाले आता माझ्याकडं आता मी तुम्हाला ती आकडेवारी देतो पण आता माझ्याकडं ऍक्च्युअल मध्ये किती पूल पूर्ण झाले ती आत्ता लगेच नाही पण माझ्या अधिकाऱ्यात मी घेऊन त्यांच्याकडनं देतो नाही एक लक्षात कामं तर अजून चालू आहेत ठेकेदारांची काय कामं चालू असल्यामुळे मला वाटतं फायनल बिलं वगैरे असं काय झालेलं नाही त्यामुळे असं काय बुडवून ते कुठं निघून गेलेलं असं नाही अजून पण त्यांचं बिलिंग वगैरे आहे कारण अजून कामच अर्धवट आहेत त्यामुळं अजून बिलिंग वगैरे जे काय त्यांचंही होईल त्यावेळेला रॉयल्टीचा निर्णय होईल त्याच्या पुढच्या याच्यातनं पण रॉयल्टी जी असेल ती वसूल करायचं ठरलं तर वसूल करू शकल काही ठिकाणी नॅशनल हायवेच्या राज्य सरकारनं रॉयल्टी माफ कन केलेली आता समृद्धीचं हे आहे तर त्याच्यामध्ये त्या राज्य सरकारनं निर्णय घेतला व राज्याचा प्रकल्प असल्यामुळं रॉयल्टी माफ करायची इथं पण काय पुढचा विषय असला तर तसा प्रस्ताव वर आले याच्याकडं कॅबिनेटकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे निर्णय घेतील आणि जिथं वसूल करायची असेल तिथं ती ठेकेदाराची पुढची जी काय असेल त्यातनं वसूल होईल थोडं आता काय झालंय थोडं राज्यातल्या ठेकेदारांच्या बिलाचं आहे पण आले म्हणजे होईल काय तर त्याच्यात आता मध्ये आम्ही थोडाफार निधी फायनान्स न दिलावर आम्ही उपलब्ध करून दिला राज्यात समसमान प्रमाण आपण वाटलेलं आहे आणि पुढं पण होईल मार्च पर्यंत बऱ्यापैकी आपण क्लिअर करू शिमगा उत्सव आलेला आहे कोकणात आता शिमगा उत्सवासाठी भाविक येणार आहे तर तो मुद्दा आहे तो दुसरा त्यासाठी चालू होणार आता माझ्या काल जे आम्हाला पर्यंत तो पूल सॉरी ब्रिज बोगदा जो आहे तो खुला होऊन जाईल